नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज मी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी देणार आहे. पीक विमा योजनेतून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसांपासून तुम्ही पीक विम्याची वाट पाहत होतात ना? आता तुमची प्रतीक्षा संपली आहे, कारण सरकारने आज पंतप्रधान पीक विमा योजनेतून रखडलेले दावे मंजूर केले आहेत. 1 रुपयामध्ये पीक विमा भरलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात ₹13,000 थेट जमा होणार आहेत. ही रक्कम 1 सप्टेंबर रोजी सोमवारी तुमच्या खात्यात हस्तांतरित केली जाणार आहे. शेतकरी बांधवांनो, एकूण जवळपास 50 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 1200 कोटी रुपये जमा केले जात आहेत. तुम्ही जर 2022 पासून पीक विमा घेतला नसेल किंवा कमी मिळाला असेल, तर तुम्हाला 35,000 रुपयांपर्यंत मिळू शकतात. हे फक्त एका वर्षाचे नाही, तर टोटल 3 वर्षांचा पीक विमा तुमच्या खात्यात जमा होणार आहे. काही शेतकरी बांधव यामधून अपात्र ठरले आहेत. उदाहरणार्थ, ज्यांनी चुकीचे उत्पन्न दाखवून लाभ घेतला किंवा गैरवास्तव जमीन दाखवली, त्यांना पैसे मिळणार नाहीत. तुम्ही पात्र आहात की नाही हे पाहण्यासाठी तुमचा जिल्हा आणि बँक तपासणे आवश्यक आहे. बँकांची माहिती. सरकारने फक्त 12 बँकांमध्ये पीक विमा सोडण्याचा निर्णय घेतला आहे. ही बँका आहेत HDFC bank, ICICI bank, Kotak Mahindra, post office bank, bank of Maharashtra, bank of India, SBI, Canara bank, bank of Baroda आणि आणखी काही बँका. जर तुमचं खातं या 12 बँकांमध्ये असेल, तर 1 सप्टेंबर रोजी पैसे खात्यात येणार आहेत. जिल्ह्यांची यादी. सध्या 14 जिल्ह्यांमध्ये वितरण होणार आहे. 1 अकोला, 2 नांदेड, 3 वाशिम, 4 यवतमाळ, 5 लातूर, 6 बीड, 7 बुलढाणा, 8 जालना, 9 सांगली, 10 सोलापूर, 11 कोल्हापूर, 12 सातारा, 13 रायगड, 14 रत्नागिरी. तुमचा जिल्हा या यादीत आहे का ते नक्की तपासा. पिकांची यादी. सरकारने 35 पिकांचा समावेश जाहीर केला आहे. त्यात मुख्य आहेत तूर, उडीद, सोयाबीन, कापूस, केळी, आंबा, मूग, मटकी, शेंगा. विशेष लक्ष: कांदा, बाजरी, ज्वारी, मटकी, कापूस यांना जास्त पगार पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की फक्त पात्र शेतकरी आणि योग्य बँक खात्यांमध्ये रक्कम जमा होईल. एकदा केवायसी पूर्ण केल्याशिवाय रक्कम खात्यात जमा होणार नाही. तुमच्या खात्यात किती रक्कम येणार आहे, कोणत्या वेळेस येणार आहे, हे पाहण्यासाठी तुमचा जिल्हा आणि बँक तपासा. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची सर्वात मोठी आणि आनंदाची बातमी. 1 सप्टेंबर रोजी तुमच्या खात्यात थेट पीक विमा रक्कम जमा होणार आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला, तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुमचे विचार कॉमेंटमध्ये लिहा. किती रक्कम मिळणार आहे आणि तुमचा जिल्हा यादीत आहे का? धन्यवाद.